हे बघा, आमच्याकडे हे वीस रुपयाला स्टार्टिंग रेट आहे मंगळसूत्र. साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे पर्यंत क्वालिटी याच्यात.
ओके.
दोन कडे.
साडेतीनशे तीनशे रुपयापासून.
तीनशे. तुम्हाला छोटं नेकलेस, मोठं नेकलेस, बिंदी, कमरपट्टा, इयरिंग, टॉप सगळे भेटणार याच्यात. हे सगळं ब्रायडल साठी येते स्पेशल.
हम्म मंडळी, आपण आता रविवार पेठमध्ये आलोय. रविवार पेठमध्ये आलो, A1 बँगल्स कडे जायचं असेल तर हे मनीष मार्केट आहे. मनीष मार्केट पासून त्याच्या शेजारी हे समोर दिसतं महावीर एम्ब्रॉयडरी, त्याच्याबरोबर शेजारी हे A bangles, A one bangles shop आहे. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू झाली. लग्न सराई म्हणलं की आपण ज्वेलरी बघत असतो. मी तुम्हाला घेऊन आले रविवार पेठमध्ये पण ज्वेलरी शॉपमध्ये. येथे तुम्हाला बांगड्या, ज्वेलरी, मंगळसूत्र तर वीस रुपयापासून तुम्हाला येथे मंगळसूत्र मिळतं. तुमचं जर शॉप असेल तर तुम्ही शॉप असेल तर तुम्ही इथं होलसेलमध्ये पण घेऊ शकता. हे शॉप आहे ना मनीष मार्केटच्या बरोबर शेजारी हे A1 bangles. येथे तुम्हाला होलसेल, रिटेल सर्व ज्वेलरी मिळतात. तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि स्क्रीनवरती त्यांचा मोबाईल नंबर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस आहे. तुम्हाला जर काही इन्क्वायरी करायची असेल तर त्यांना कॉल करू शकता.
हे बघा, आमच्याकडे हे वीस रुपयाला स्टार्टिंग रेट आहे मंगळसूत्र.
हम्म
हे क्वालिटी बघून घ्या, एकदम छान क्वालिटी येईल, पॉलिश वगैरे जात नाही लगेच.
हम्म
हे तुम्हाला कमीत कमी पन्नास साठ डिझाईन भेटणार वेगवेगळ्या क्वालिटी.
बघा किती व्हरायटीज इथं.
सब सब आहे
वीस रुपयापासून स्टार्टिंग मंगळसूत्र.
हे बघा, अजून चांगल्या क्वालिटीमध्ये पाहिजे ते इथे वरती मंगळसूत्र लावलेलं आहे.
हा.
बोत पण आहे, हे एडी मध्ये आहे, हे कॉपर मध्ये भेटतील, हे मायक्रो मध्ये पाहिजे तर मायक्रो बंडेक्स मध्ये येईल. हे आपलं नॉर्मल रेग्युलर पाहिजे तर रेग्युलर मध्ये पण आहे. आता नथ घेऊन आला तुमच्यासाठी, हे तुम्हाला तीस रुपयापासून कमीत कमी स्टार्टिंग भेटणार आहे. हे बघा, हे मोतीमध्ये येणार, नवीन लेटेस्ट चालतं ते नथ.
ओके.
हे डिझाईन बारीक मोठं सगळं भेटणार तुम्हाला.
किती व्हरायटीज बघा.
बघून घ्या, डिझाईन सगळं आहे.
हे महाराष्ट्रीयन पद्धतीचे नथी आहे सगळ्या.
हम्म. हे असं आपलं मायक्रो एडी मध्ये पाहिजे तर आता नवीन लेटेस्ट चालतं ते टाईप मध्ये पण डिझाईन आहे आपल्याकडे.
ओके.
हे असं आहे, मोतीमध्ये आहे, हे फॅन्सी स्टोन मध्ये.
हम्म नथीच्या व्हरायटी बघा किती आहे.
हा,
हे जसे नथच्या वर का असेल तसं रेट आहे.
हे बघा, असं एडी मध्ये पाहिजे तो एडी मध्ये पण आहे, चांगलं प्रीमियम क्वालिटी मध्ये.
हम्म
बघा, सगळं लेटेस्ट मध्ये डिझाईन आहे ते.
हे लेटेस्ट
नाजूक मध्ये आणि ह्यांसाठी काय?
जसं वर्क असेल तसं, पण इथं आहे ना तीस रुपयापासून नथ चालू आहे.
स्टार्टिंग
नाहीये प्राइस.
हे नथीची बघा किती.
मध्ये तुमच्या येणार आहे.
हम्म
हे प्रीमियम क्वालिटी येते. हे तुम्हाला दोनशे, एकशे ऐंशी, अडीचशे, तीनशे पासून स्टार्टिंग येत आहे.
हा. हम्म
हे तुम्हाला जे व्हरायटी पाहिजे सगळं व्हरायटी भेटणार.
हे झुमके.
हा, हे झुमक्यामध्ये येईल. हे बघा, एक टॉप्स आहे,
हम्म
हे मायक्रो मध्ये झुमके येत आहे.
हम्म
बघा,
वाव, म्हणजे झुमक्यामध्ये पण प्रकार आहे भरपूर.
हे बघा, असं झुमक्यामध्ये तुम्हाला एडी मध्ये पाहिजे. हे कसं मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो फक्त.
हां,
हे तुम्हाला दोनशे अडीचशे डिझाईन भेटणार वेगवेगळ्या.
Okay okay.
हे प्लेन एडी मध्ये पाहिजे, प्लेन एडी, खडे खडे वगैरे पाहिजे ते पण कलरफुल खडे भेटणार आहे.
हम्म, झुमकेमध्ये पण प्रकार आहे बघा किती.
हे कसं फक्त सॅम्पल आहे, त्यात डिझाईन भरपूर आहे, सगळं दाखवू शकत नाही.
हम्म, ओके, एकदा शॉपला व्हिजिट करा.
तुम्ही आला की सगळं दाखवणार. सिंगल आहे वाट्या, हा वाट्या पण भेटते.
वाट्या पण मिळतात का?
हे बघा,
हम्म, बरी.
ते पण भरपूर व्हरायटी आहे.
ते वाट्या घ्यायचे म्हणलं तर किती पण?
हे हे शंभर रुपये, शंभर, दीडशे, दोनशे.
शंभर.
याच्यात रेग्युलर पाहिजे तो पन्नास, पंचवीस, तीस, चाळीस सगळं रेट भेटणार तुम्हाला.
ओके ओके. हे वाट्या बघा.
हे बघा, सगळं पॅनल वगैरे सगळं आहे त्याच्यात.
हम्म,
जसं एडीमध्ये
किती व्हरायटीचे अगं मंगळसूत्र.
कॉपरचं पाहिजे तर कॉपरमध्ये पण आहे.
हम्म
हे आपलं देवीचं वगैरे पाहिजे ते पण चांगलं चालतं, महालक्ष्म्यांचं
हम्म, ते साऊथ इंडियन सारखा.
साऊथ इंडियन प्रॉपर. हे बघा, हे असं वाटेवर घेतलं होलसेलमध्ये तीस तीस रुपयाला फक्त वाटे बसतं.
ओके. भाई अशा वाट्या घेतला तर तीस रुपयाला होलसेलमध्ये. हे किती व्हरायटीज आहे. हम्म, किती मस्त आहे.
हे अमेरिकन डायमंडमध्ये.
अमेरिकन डायमंड पण आहे का? हम्म
हे बघा, हे विक्टोरियन मध्ये एकदम नवीन नवीन आलेलं व्हरायटी आहे, प्रीमियम क्वालिटी आहे. ते पॉलिश वगैरे काय जात नाही.
नाही, लांब नाही, हे बरोबर मिडियम साईज आहे.
हे बघा, त्याची क्वालिटी येणार आहे
हम्म, व्हिक्टोरियन
विक्टोरियन मध्ये. विक्टोरियन आहे, रजवाडी आहे.
राजवाडी.
हे बघा, हे भरपूर व्हरायटी आहे.
हे किती स्टार्टिंग आहे?
हे स्टार्टिंग आहे पाचशे सहाशे पासून, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, हजार, बाराशे.
ओके ओके. हा जसा असेल तो.
हे दोन हजार पंचवीस, तीन हजार पण येतं क्वालिटी.
हम्म, हा किती आहे ज्वेलरी. दादा आपल्याला व्हरायटी दाखवतात. हे सगळं प्रीमियम मध्ये,
हे बघा, हे विक्टोरियन मध्ये प्रॉपर
हे सगळं विक्टोरियन मध्ये. हम्म,
इयरिंग सकट येईल.
रिंग पण मिळतात का?
हा, विथ इयरिंग आहे.
इयरिंग.
जसं
हम्म, ते
हे कलर डिझाईन शेड वगैरे सगळं येणार ते.
ओके. हे विक्टोरियन मध्ये.
हे कुंदनमध्ये नाही
नाही, हे बघा, हे तुमच्यासाठी घेऊन आलं नेकलेस.
नेकलेस.
नेकलेस आहे जे एम आर पी असेल तीनशे साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे.
हम्म.
आणि या टाईपमध्ये कमीवाला घेतला ते बसतील तुम्हाला दीडशे, दोनशे, अडीचशे.
अरे दीडशे रुपये.
हा, दीडशे रुपये फक्त.
हा दीडशे रुपयाला नेकलेस आहे. हे होलसेल रेट आहे
आणि याचे बघा, एक कॉपरमध्ये पण येते. हे कॉपरची वस्तू येणार, इयरिंग येणार, बिंदी येईल याच्या सकट.
कॉपर
हे हा पूर्ण सेट हे फक्त पाचशे रुपयाला स्टार्टिंग आपल्याकडे.
पूर्ण सेट मिळतो ना कॉपरमध्ये.
हा, पूर्ण कॉम्बो सेट आहे.
हे पाचशे रुपयाला.
हे डिझाईन पाहिजे तो भरपूर डिझाईन येईल वेगवेगळं.
हम्म नेकलेस.
हे कमी कमी दहा बारा डिझाईन आहेत, वेगवेगळे डिझाईन भेटणार याच्यात.
हम्म आणि हे पण किती प्रकार आहे
हे पण भरपूर बघा, हे बघा इकडे, हे तर भरपूर व्हरायटी आहे याच्यात.
थांबा ना, हे बघा, हे व्हरायटीज आहे.
हा,
साडेतीनशे तीनशे रुपयापासून पासून स्टार्टिंग आहे.
तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे वेगवेगळे
हम्म मस्त.
मोत्यांचे. हे बघा, हे प्रीमियम क्वालिटीमध्ये चॉकर आहे, मॅट पॉलिशमध्ये.
ओके.
हे आपल्याला शंभर, एकशे वीस, दीडशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
चोकर.
हा चॉकर हे तुम्हाला कमी आठ दहा डिझाईन वेगवेगळे भेटणार आहे.
हम्म मस्त आहे.
अजून हे बघा, अजून हे लोकल पण येत आहे, पन्नास साठ सत्तर रुपये ते स्टार्टिंग पण येत आहे.
ओके.
हे थोडं प्रीमियम क्वालिटीमध्ये. हे बघा,
हे चोकर
हे कॉपर मधलं आहे ओरिजिनल चॉकर.
हे सिंगल पण मिळतो ना?
सिंगल पण भेटतं ना,
प्रीमियम क्वालिटीचे शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
शंभर दीडशे पासून स्टार्टिंग आहे.
सिंगल घेतला तरी तुम्हाला ह्याच रेट मिळणार मिळणार.
हे बघा, जसं कॉपर मध्ये शर्ट वगैरे येते, भरपूर नवीन चालते डिझाईन.
ओके.
हो.
हम्म हे पण शंभर पर्सेंट.
नाही नाही, हे चांगलं मध्ये आहे.
हां अडीचशे.
हे अडीचशे तीनशे तसे क्वालिटी.
ओके ओके, म्हणजे जसं मटेरियल असेल तसं कॉपर.
कॉपर, हे कॉपर मधलं म्हणून महाग आहे.
ओके ओके, त्याला हे पण आहे ना,
हा, तेव्हा नाजूक सिंपल सोबर पाहिजे तर सिंपल सोबर चॉकर आहे.
इयरिंग पण आहे. हम्म? हां साधा.
हे बघा, हे येईल एडी मध्ये अमेरिकन डायमंड येणार आणि आयडी आणि विक्टोरियन मध्ये येईल.
ओके रेडी.
हो, हे भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हम्म
हे सिंपल सोबर एकदम नाजूक मध्ये, ही प्रीमियम क्वालिटी आहे.
ओके. अमेरिकन डायमंड ना,
अमेरिकन डायमंड आहे, विक्टोरियन डायमंड आहे, सगळं क्वालिटीचे भेटणार आहे.
कसं डायमंड भारी आहे.
हो, तसंच सग हो, रिपेअरिंग सकट येईल, नेकलेस येणार याच्यात.
हम्म वाव.
हे मी तुम्हाला व्हरायटी दाखवतो.
हम्म
हो, तर सगळं उघडता येणार नाही.
हां
हो, भरपूर व्हरायटी आहे
अमेरिकन डायमंड.
प्रॉपर विक्टोरियन मध्ये असं सेट येईल.
हम्म
तर तुम्हाला डिझाईन कलर वगैरे सगळं भेटणार आहे.
हे बघा, विक्टोरियन मध्ये प्रॉपर.
हम्म विक्टोरियन.
हा,
ह्याची काय रेंज आहे स्टार्टिंग?
हे आता येतं आपलं सातशे, आठशे, हजार, बाराशे, पंधराशे त्याचे स्टार्टिंग रेट येतं.
ओके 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 हम्म प्रीमियममध्ये
चांगल्या क्वालिटीमध्ये विक्टोरियन मध्ये प्रॉपर.
प्रॉपर. हम्म
इयरिंग सकट येणार ते.
रिंग पण आहे ना?
हा, इयरिंग पण आहे.
इयरिंग पण बघा किती व्हरायटीज आहे. हे सगळं प्रीमियम ज्वेलरी.
सगळं प्रीमियम क्वालिटी आहे. हो का, एक पण दाखवतो तुम्हाला मी कसं दाखवतो व्हरायटी.
हम्म भारी,
हो का, काहीतरी युनिक पाहिजे तर हे युनिक मध्ये येईल.
खूप सुंदर. बघा प्रीमियम मध्ये सगळं विक्टोरियन अमेरिकन डायमंड.
हो का, हे सगळं विक्टोरियन मध्ये.
हम्म
हे तुम्हाला कसं अजून थोडं हेवी चांगलं चालत असेल तर ते क्वालिटी पण येते.
हम्म
हो का, हे सगळं ब्रायडल साठी येते स्पेशल.
हम्म लग्न सराईसाठी खास.
हा, लग्नासाठी.
हम्म नवरीसाठी पण हे
हो, विक्टोरियन मध्ये स्पेशल चॉकर येत असं.
विक्टोरियन मध्ये.
हा,
हम्म
स्पेशल चॉकर येईल, एक नंबर क्वालिटी येते, त्याचे गॅट पण एक नंबर येणार.
वाव.
हे तुम्ही दाखवा.
हा हे बघा तुम्ही किती मस्त आहे विक्टोरियन
हे बघा, एक हे बघा, हे एडी मध्ये आणलेलं आहे, गोल्डन एडी.
एडी.
हा, प्रीमियम क्वालिटी मध्ये शर्ट येते, ब्राईट साठी बघा कसं चालतंय.
हम्म वाव.
ते कसं आहे, ते कसं नुसतं आहे पण मस्त चालतंय मोतीमध्ये.
हे मोतीमध्ये
हा, हे विक्टोरियन टाईप मध्ये एक नंबर क्वालिटी येते याचे. हो, हे असं डबल लेअर मध्ये लाईन मध्ये पाहिजे ते पण आहे. मस्त मार मायक्रो गोल्ड मध्ये येईल, प्रीमियम क्वालिटी येणार आहे.
माळ. ओके,
इयरिंग सकट येणार, याच्यात कलर भेटणार तुम्हाला, दोन तीन कलर येईल, कलर मिळते.
कलर मिळते ना?
हे आहे, हे बघा,
सेफ्टी पिन का पाकिट है.
हे कसं स्पेशल पाहिजे त्या टाईप मध्ये.
हम्म हे बघा. ह्याची काय स्टार्टिंग रेंज?
हे हजार, बाराशे, पंधराशे स्टार्टिंग रेट आहे त्याची. हे प्रीमियम क्वालिटी मध्ये.
प्रीमियम मध्ये आहे.
हा, हे आहे, हे ते बघा,
हे दादा आपल्याला व्हरायटी दाखवतो अजून.
हे नाजूक चॉकर मध्ये येते,
ओके.
सिंगल चॉकर सेट मध्ये.
हम्म.
ते चॉकर बनवून पण वापरू शकता असं आणि नेकलेस म्हणून पण वापरू शकता, To in one type मध्ये.
नेकलेस पण okay. इयरिंग पण मिळतात ना त्याच्या?
हा, इयरिंग पण भेटते. हे बघा, याच्यात तुम्हाला डिझाईन पाहिजे तर भरपूर डिझाईन येते, तर सगळं उघडू शकत नाही ते.
हम्म.
हे बघा, सगळं प्रीमियम क्वालिटी येईल, प्रीमियम सेट येणार ते.
ओके. हम्म.
हे
हम्म, मस्त.
तुम्हाला सहा पीसचं सेट भेटणार आहे.
सहा पीस.
हा, हे तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे पर्यंत क्वालिटी याच्यात.
ओके.
दोन कडे येईल, चार बांगड्या येणार याच्यात, चार बांगड्या.
दोन कडे चार बांगड्या.
हे हिरवा बांगड्यामध्ये घालू शकता मागे पुढे.
हम्म.
हे बघा, याच्यात तुम्हाला डिझाईन बघायचं, डिझाईन बघून घ्या, याच्यात भरपूर डिझाईन येते.
हम्म. हा किती डिझाईन आहे.
दाखवा डिझाईन.
हे सहाच्या सेटनी मिळतं. हे असे बांगड्या.
हो, हे प्रिंट मध्ये येते,
हम्म.
मल्टी कलर येणार त्याच्यात.
Multi colour.
Multi आहे, प्लेन आहे, याच्यात भरपूर व्हरायटी आहे.
हम्म.
असं कलरफुल पाहिजे तो कलरफुल पण येतं. सहा पीसचं सेट आहे ते.
सहा पीसचे सेट आहे.
हा, बघा डिझाईन बघून घ्या, डिझाईन दाखवतो.
डिझाईन दाखव. हा. हम्म. वाव. तीनशे साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे.
हा, तीनशे साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे त्याच्यात.
हम्म. पूर्ण सेट टाकणार. हम्म. किती बघा.
हे ते कसं बँटेक्स वाला पण येत आहे, बँटेक्स पाहिजे तर सहा पीसचं सेट आहे, सहा महिन्याची गॅरंटी येणार ते.
बेंटेक्स. हम्म. हे दोनशे रुपयाला का?
हा, दोनशे रुपयाला फक्त. सहा पीसचं सेट आहे, हिरवा बांगड्यामध्ये शर्ट बनवून घालू शकता ते.
हम्म. हम्म. ह्याच्यात व्हरायटी मिळत नाही.
आहे ना, व्हरायटी भरपूर आहे, पन्नास साठ व्हरायटी येईल त्याच्यात.
आणि हे सिंगल मिळतं ना?
हा, हे सिंगल भेटणार आहे. आणि याच्यात हे अजून तुम्हाला प्रीमियम क्वालिटी दाखवतो.
बघा हे सिंगल मिळतात.
म्हणजे
हम्म.
हे बघा, हे जे स्पेशल लग्नामध्ये मध्ये वगैरे चालतं ना, रजवाडीमध्ये वगैरे, बघा हे रजवाड, हे रजवाडीमध्ये येईल.
हम्म. हे रजवाडी.
हे सहा पीसचं सेट येते, ते तुम्हाला डिझाईन वेगवेगळे भेटणार.
हम्म. ह्याची काय रेंज आहे?
हे बसतंय सहाशे, सातशे, आठशे, हजार. होलसेल घेतलं तर होलसेलमध्ये पण तुम्हाला थोडंफार डिस्काउंट अजून होईल.
Okay okay. हे रजवाडीमध्ये आहे.
हा, हे रजवाडीमध्ये. आणि याच्यात एक अजून क्वालिटी येते, एक कॉपरमध्ये, जे ओरिजिनल वन ग्राम टाईपमध्ये विकतं क्वालिटी.
हां.
हे बघा, हे तशी क्वालिटी येईल, ओरिजिनल कॉपर येणार एकदम.
हम्म. वाव.
त्याच्यात मग तुम्हाला जेवढे डिझाईन पाहिजे तेवढे डिझाईन भेटणार.
हम्म
हे सगळं कॉपरमध्ये.
कॉपरमध्ये.
हे तुम्हाला कमीत कमी दहा बारा डिझाईन भेटणार आहे तुम्हाला.
ओके, किती व्हरायटीचे बघायचं.
हे झालं. हम्म.
हे आपल्याला आता सिंगल सिंगल दाखवतात,
हा, हे सिंगल भेटत भेटणार तुम्ही, सिंगल भेटणार आहे.
सिंगल पण मिळतं इथं.
हो, हे स्पेशल कसं लग्नासाठी आहे.
लग्न सराई, लग्न सराई स्पेशल रजवाडीमध्ये बँगल.
हे बघा, हे रजवाडीमध्ये हे तुम्ही पाच वर्ष वापरलं, कलर पॉलिश वगैरे काही जात नाही त्याला.
हम्म
आणि हे बघा एक अजून ते अजून चांगलं पाहिजे.
हा, किती व्हरायटीज आहे बँगलच्या. हे स्पेशल बँगलच शॉप आहे.
हे बघा, हे आपल्याकडे एक अजून थोडं चांगलं चालतं असेल तर
हम्म
हे रजवाडीमध्ये ब्रायडलसाठी दोन कडे वगैरे येतात ना, तशी क्वालिटी येईल.
हम्म
हे स्पेशल ब्राईडसाठी येतं.
हम्म हे मस्त आहे.
हे असं कुंदनमध्ये पाहिजे, कुंदनमध्ये.
कुंदनमध्ये पण आहे का? हम्म रजवाडी.
हा, रजवाडी कुंदन. हे बघा, हे तुम्हाला डिझाईन तर भरपूर आपल्याकडे. दाखवा डिझाईन.
हा, किती डिझाईन आहे
अच्छा
कुंदनमध्ये, रजवाडीमध्ये, ब्लँटेस आहे, साधी आहे.
ठीक आहे. हा, हे बघा, हे सगळं रजवाडी कॉपर कसं आहे ते ब्रोडमध्ये. हे एकदम प्रीमियम क्वालिटी येईल.
हम्म
ते तुम्हाला हाती घोडे सगळं भेटणार
वाव. हम्म
स्पेशल.
पूर्ण डिझाईन वाले. हम्म
हे बघा, हे साईज शिंदे तोड्यामध्ये पाहिजे तर सहा पीसचं सेट आहे.
हम्म
हे तुम्हाला दोन कडे पाहिजे. हे ओरिजिनल क्वालिटी आहे, जे फर्स्ट कॉपी येते ते क्वालिटी आहे त्याच्यातली.
ओके ओके. हे नवरीचे चुडे आता सगळ्यासाठी चालू.
हा, हे साई शिंदे जे फेमस चालतं ना ते वाला आहे.
हम्म
हे तुम्हाला दोन कडे पाहिजे, दोन कडे आहे.
हम्म
असं विक्टोरियन पाहिजे तर विक्टोरियन मध्ये पण आहे दोन कडे.
दोन कडे.
हा, हे बेस्ट क्वालिटी येतं. हे तुम्हाला डिझाईन बघू शकता तुम्ही.
हम्म
हे बघा, हे वेगवेगळे डिझाईन आहे.
हा, किती डिझाईन येतं बँगल्स मध्ये. हम्म
हे बघा, हे स्पेशल रजवाडीमध्ये कडे.
राजवाडी मध्ये.
हा,
हम्म
हे बघा, हे सगळे डिझायनर कडे.
डिझायनर.
हा,
ह्याची काय रेंज चालू होते?
हे बाराशे, पंधराशे, दोन हजार, पंचवीसशे, तीन हजार.
हम्म हा, प्रीमियम मध्ये.
हा, बेस्ट क्वालिटी येते त्याच्यात.
हम्म हे चुड, हे बँगल्स म्हणा,
हे बघा,
डिझाईन बघायची
हे रजवाडीमध्ये स्पेशल येते.
रजवाडीमध्ये.
हा, हे स्क्रूवाला आहे, ह्याला ओपन ओपन करून घालायचे.
हा, दाखव ना थोडस म्हणजे असं.
हा, ते असं ओपन होत आहे, असं ओपन करून घालायचे.
हम्म. ओके, हे असं काढत आहे आता.
हा, ते मागे पुढे कडा घालायला येते.
हम्म.
रजवाडीमध्ये पाहिजे तर हा रजवाडी हे हे विक्टोरियन आहे, सगळे स्पेशल आहे त्याच्यात, प्रीमियम क्वालिटी येणार ते.
राजवाडी. हम्म.
व्हरायटी भरपूर आहे, काही सगळं नाही दाखवू शकत ते.
हम्म.
दोन कडे येईल
हम्म.
मोतीमध्ये, दोन कडे पण भेटणार, सहा पीसचे सेट पण भेटतील, फोर बँगल्स पण भेटणार, सगळे व्हरायटी येईल याच्यात.
हम्म. हम्म.
मोतीमध्ये डिझाईन बघून घ्या, डिझाईन दाखवतो त्याच्यात. हे बघा, हे प्रॉपर होलसेलच आपलं. हे दोन कडे येईल, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे.
हा, हे मोत्यांमध्ये
हे असे प्रीमियम मध्ये दोन कडे येईल स्क्रू मध्ये.
स्क्रू मध्ये. हा.
यात स्क्रू पण भेटणार, प्लेन पाहिजे तर प्लेन पण येईल.
हम्म.
हो, हे शंभर शंभर रुपयाला फक्त दोन कडे, शंभर रुपयाला फक्त.
शंभर रुपयाला दोन.
हो, हे मल्टी कलर पण आहे, प्लेन पिंक पाहिजे प्लेन पिंक पण येणार.
ओके, किती व्हरायटीज याच्या कड्यांचे. एकदा शॉपला व्हिजिट करा.
हो,
हे शॉप आहे ना मनीष मार्केटच्या समोर A1 बँगल्स शेजारी.
हे असेल सहा पीसचं सेट येणार दीडशे रुपयाला फक्त.
हम्म.
हा, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे पासून क्वालिटी स्टार्टिंग आहे त्याच्यात.
दीडशे रुपये.
हे बघा, आता घेऊन आले तुमच्यासाठी कॉम्बो सेट फक्त सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार मध्ये.
हम्म. कॉम्बो सेट. ओके,
हे डिझाईन बघू शकता तुम्ही. हे बघा, हे मल्टी कलर पाहिजे मल्टी कलर आहे मिक्स.
पूर्ण सेट मिळतो ना?
हा, पूर्ण कॉम्बो सेट येईल. मिक्स मोतीमध्ये पाहिजे मोतीमध्ये. एक येईल कमरपट्टा सकट.
एक कमरपट्टा सेट.
हा, हे कमरपट्टा सकट आहे. हे एक नवीन चालतं मोतीमध्ये.
हम्म.
डिझाईन बघू शकता तुम्ही. हे बघा,
हम्म. सहाशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा सहाशे, सातशे, आठशे, हजार, बाराशे, पंधराशे, म्हणजे क्वालिटीवरती येणार ते प्राइस.
हम्म, जसं मटेरियल.
बघा ते
हम्म. हे कॉम्बो सेट आहे.
बघा, सेटअप मध्ये घेतलं तर चारशे रुपयाला फक्त सेट आहे.
ओके.
चारशे, पाचशे.
ओके, तसं चारशे पासून स्टार्टिंग आहे तुमचं.
हे कॉपरमध्ये हो, व्हरायटी बघून घ्या.
हम्म. एक कॉम्बो सेट आहे
हे स्पेशल ग्रीन पाहिजे असेल तर हा, हे पण ग्रीन मध्ये शेड आहे.
ग्रीनवाला. ओके, हे साऊथ इंडियन सारखे आहे ना?
हा, हे साऊथ इंडियन सारखं आहे. बघा, हे प्रीमियम प्रीमियम रेट आहे,
हम्म. हा, प्रीमियम मध्ये.
तीनशे तीनशे चारशे तसं रेट आहे.
ओके.
हो, याच्यात व्हरायटी आहे अजून भरपूर.
बघू शकता एक डिझाईन
वाव. हम्म.
पण मस्त चालतंय.
हे सिंगल पण मिळतो का?
हा सिंगल दोनशे अडीचशे तीनशे.
हम्म.
हे पण कॉपर मध्ये येईल क्वालिटी, पॉलिश वगैरे नाही जाते क्वालिटीची पण.
ओके. इयरिंग्स पण त्याच्याबरोबर आहे.
ये हजार बारह सौ.
हम्म.
आठशे नऊशे ते रेंज मध्ये येणार.
ओके.
कॉम्बो येईल पूर्ण सेट, पूर्ण आपलं ब्रायडल सेट येईल.
ब्रायडल.
हा ब्रायडल आहे, तुम्हाला छोटं नेकलेस, मोठं नेकलेस, बिंदी, कमरपट्टा, इयरिंग, टॉप सगळं भेटणार याच्यात.
हम्म.
हे केसांचं हेअर ब्रश वगैरे सगळं येईल ते.
हम्म.
हे तुम्हाला डिझाईन पूर्ण सेट आहे, हे तुम्हाला डिझाईन डिझाईन भेटणार बघायला याच्यात.
हे पूर्ण सेट मिळतो का?
हो बघा. आणि तुम्हाला स्पेशल ब्राईडसाठी पाहिजे ते ब्रायडल सेट आहे.
एवढं दाखवा आता बा.
हा हे पूर्ण ब्रायडल सेट.
बरोबर.
हे बघा, आता घेऊन आलं एडीमध्ये अमेरिकन डायमंड नेकलेस आहे. हा हे नाजूक सिंपल सोबर पाहिजे तर तुम्हाला सहाशे सातशे आठशे हजार बाराशे पंधराशे दोन हजार तीन हजार पर्यंत क्वालिटी भेटणार आहे याच्यात.
अमेरिकन डायमंड. हम्म. ओके.
हे तुम्हाला डिझाईन बघून घ्या. हो हे कसं स्पेशल कलर येत आहे, ग्रीन पाहिजे ग्रीन कलर भेटणार, रेड पाहिजे रेड भेटणार, ब्लू पाहिजे ब्लू भेटेल.
ओके. हे अमेरिकन डायमंड आहे.
हा अमेरिकन डायमंड मध्ये हे बघा.
हम्म.
हा हे बघा, हा हे सगळं नेकलेस आहे.
वाव. हे नेकलेस आहे ना? हे खोलून दाखव ना. हा.
हे बघा, हे फक्त सॅम्पल आहे. हे तुम्हाला जेवढी व्हरायटी पाहिजे तेवढी व्हरायटी भेटणार.
हम्म.
कसं सगळं आपल्याला उघडून दाखवू शकत नाही म्हणून.
वाव. हम्म.
हे बघा, हे असं आहे, याच्यात कलर पाहिजे कलर आहे. हे दाखवा असं.
ह्याची स्टार्टिंग काय प्राइस होते चालू?
हे हजार बाराशे पर्यंत स्टार्टिंग येईल ते.
ओके ओके.
नाजूक घेतलं तर पाचशे सहाशे सातशे पर्यंत पण आहे.
हम्म.
हे बघा, हे सगळं फॅन्सी मध्ये,
हे अमेरिकन डायमंड.
हे सगळं अमेरिकन डायमंड मध्ये. तर तुम्हाला क्वालिटी भेटणार वेगवेगळं. हे बघा
हम्म. हम्म. अमेरिकन डायमंड.
मध्ये पण आहे, तर तुम्हाला डबल ट्रिपल पाहिजे ते पण भेटणार आहे. मोठं ब्राईड साठी वगैरे पाहिजे ना ते पण मस्त डिझाईन आहे बघा.
हम्म.
हे तुम्हाला कमीत कमी वेगवेगळं पन्नास साठ डिझाईन भेटणार आहे.
वाव.
हे स्पेशल ब्राईड साठी इथं.
ब्राईटसाठी.
हा हे असं आहे.
हम्म. हे किती व्हरायटीज आहे बघा. हे अमेरिकन डायमंड मध्ये. एकदा शॉपला व्हिजिट करा. A one bangles.
हे बघा, यांना येईल काय वस्तू काय व्हरायटी आपल्याकडे.
हम्म. हे बँगल.
हे असं ब्राईड पाहिजे तर ब्राईड मध्ये पण आहे, ते सिंगल पॅन्डल मध्ये आहे.
हम्म.
हे कसं डबल सेट पण येत आहे. हे हे कलर पण येत आहे, स्पेशल कलर पण येणार आहे, तुम्हाला कलर मॅचिंग भेटणार आहे.
ओके, हा डबल सेट. हा. हम्म.
हो.
वाव.
डिझाईन जेवढं पाहिजे तेवढं डिझाईन भेटणार याच्यात.
अं, दादा, व्हरायटी तर तुम्ही भरपूर दाखवल्या बँगलच्या, दागिन्यांच्या. तुमचा मोबाईल ऍड्रेस आणि दुकानाचं नाव सांगता का?
हा दादा, आपला ऍड्रेस आहे रविवार पेठ, मनीष मार्केटच्या शेजारी, अग्रसेन भवनच्या शेजारी आहे.
हा.
A1 बँगल्स करून दुकानचं नाव आहे आपलं.
हम्म
मोबाईल नंबर घ्या तुम्ही, six three seven eight five eight two seven six three हे दुकानाचं नंबर आहे.
ओके, आणि होलसेल रिटेल?
आपल्याकडे होलसेल आणि रिटेल दोन्ही भेटणार तुम्हाला. सिंगल पीस सुद्धा भेटतील तुम्हाला होलसेल रेटमध्ये.
होलसेल आणि रिटेल. ओके, धन्यवाद. मंडळी, तुम्हाला A1 bangles मधल्या कोणत्या व्हरायटीज आवडल्या, एकदा शॉपला व्हिजिट करा.
मंडळी.
रविवार पेठमध्ये मनीष मार्केटच्या शेजारी हे शॉप आहे. इथे होलसेल रिटेल दोन्ही प्रकारे तुम्हाला येतं. इथे सिंगल पीस पण होलसेल मध्ये मिळतो. एकदा शॉपला व्हिजिट करा. चला, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.